दापोलीतील आर.आर.वैद्य इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी दापोली नगरपंचायतसमोर नुकतेच जागर संविधानाचा हे पथनाट्य सादर केले. यावेळी नगराध्यक्ष ममता मोरे, नगरसेविका जया साळवी यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी झाले होते. लहानग्यांच्या या पथनाट्याचे अनेकांनी कौतुक केले. या दरम्यान आर.आर.वैद्य इंग्लिश मीडियम स्कूलचे शिक्षक वर्ग उपस्थित होते.
नाट्य जागर संविधानाचा इयत्ता सहावीतले विद्यार्थी आपल्यासमोर सादर करतायत जागर संविधानाचा.
मैं चाहे करूं, मैं चाहे वो करूं, मेरी मर्जी. मैं चाहे करूं, मैं चाहे वो करूं, मेरी मर्जी. अरे मेरी मर्जी.
ठहरो बेटी, मेरी मर्जी से देश नहीं चलता.
हाँ, तो क्या हुआ? मैं आजाद देश में रहती हूँ, जो चाहे मैं वो कर सकती हूँ. मैं
देखा, आजकल के जनरेशन का कुछ पता नहीं चलता रे बाबा, कुछ पता नहीं चलता. तो बोल जो मुरे, खेल दिखाएगा? दिखाएगा. कौन सा खेल है मालूम है? नहीं. अरे देश की आजादी के उन्नति का खेल है. तो बता, आज कौन सी तारीख है?
तारीख 26 जनवरी.
26 जनवरी को क्या हुआ था?
26 जनवरी को हम प्रजासत्ताक हुए थे.
प्रजासत्ताक मतलब?
मतलब तो नहीं पता.
मतलब तो नहीं पता, इसलिए हम दिखाने जा रहे हैं नाटक. क्या?
नाटक.
परेड! सैल्यूट! पथदर्शक संविधान,
पथदर्शक संविधान,
देश हो जगत की शान,
देश हो जगत की शान,
लहरे तिरंगा गगन में,
लहर तिरंगा गगन में,
प्यारे तिरंगे को प्रणाम,
प्यारे तिरंगे को प्रणाम.
भारत माता की तर मुलांनो, आज 26 जानेवारी
जय! म्हणजे भारताचा प्रजासत्ताक दिन ना बाई?
हो, बरोबर. 26 नोव्हेंबर 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली घटना समितीने भारतीय संविधान राष्ट्राला समर्पित केले.
म्हणजे तोच संविधान दिन ना बाई?
हो, बरोबर.
पण संविधान म्हणजे काय?
ऐका, संविधान म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या चार मूल्यांवर आधारित न्यायव्यवस्था. सांगा बरं, कोणती चार मूल्य सांगितली मी तुम्हाला?
स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय.
बरोबर, शाबास.
प्रत्येक नागरिकाने या मूल्यांची जाणीव ठेवून जबाबदारीने वागून आपली कर्तव्ये पार पाडली. आम्ही सर्व संविधानावर निष्ठा ठेवून,
संविधानावर निष्ठा ठेवून, आमचे हक्क व कर्तव्य.
आमचे हक्क, व कर्तव्य प्रामाणिकपणे बजावू.
प्रामाणिकपणे बजावू.
आणि आमच्या भारतभूमीला सुजलाम सुफलाम करण्यासाठी
आणि आमच्या भारतभूमीला सुजलाम सुफलाम करण्यासाठी तन मन धनाने समर्पित होऊ.
तन मन धनाने समर्पित होऊ. जय हिंद.
देखा जमुरे नाटक देखा?
देखा. अपनी मर्जी से नहीं तो संविधान पर भरोसा रखकर हमें देश चलाना है.
बिल्कुल सही. तो बोलो भारत माता की
जय.